घेतली की सुप्रीम कोर्टामध्ये रिजेक्शन जे झालं त्याच्या सगळ्या त्रुट्या त्याचं ऑब्झर्वेशन या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही हे केलं हा सॅम्पल सर्वे नाही हा अतिशय एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे आपण केलाय त्यामुळे आणि त्याचा जे आर पण काढला त्यांना वाटलं एवढ्या लवकर होणार नाही पण तो जे आर पण काढला नाही आता भरती पोलिसांची आणि आहे या भरतीमध्ये ते पण पात्र ठरतील बरोबर आहे रक्षणाच हा रक्षणाचं नाही शेवटच्या वेतनावर शेवटच्या वेतनावर पन्नास टक्के नाही नाही पूर्ण वेतनावर आणि ते देखील आम्ही शब्द दिला होता पेन्शनचा म्हणजे तुम्हाला सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा देणार आता आज आपण पाहिलं तर हे राज्य जे आहे आपलं पहिलं राज्य आहे इम्प्लिमेंट करणार तेही कुणाला वाटलं नव्हतं कि पेन्शन आपण यांना सुधारित जे पेन्शन देणार त्यांचं नुकसान होणार नाही त्यांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा मिळणार जेव्हा निवृत्त होईल तेव्हा त्याला टेन्शन ठेवणार नाही समजा मार्केट लिंक आहे त्याच्यामध्ये चढ उतार झाला तो तो जो जो गॅप आहे तो सरकार भरण्याची जिम्मेदारी घेतली आहे सरकारने त्यामुळे याच्यावर देखील अनेक लोकांना वाटत होतं की आता फेब्रुवारीला यांनी हे है केलेलं आहे मराठा आरक्षणासारखं हे वाटण्याच्या अक्षरा लावणार पण अशी आम्ही नाही मी बोललो सभागृहामध्ये पळवाट काढणार नाही वाट शोधणार आहे आम्ही लोकांवर त्यामुळे तुम्ही हे शब्द देणार आणि शब्द पाळणार सरकार आहे चार होते ना अगोदर अगोदर चार होते अगोदर चार होते प्रभाग चार करण्याची वेळ म्हणजे चार सगळे ऍडजस्ट होतात त्याच्यामध्ये अरे ऍडजस्ट म्हणजे तुम्ही ऐका ऐका मागच्या वेळेस पण माझी हीच भूमिका होती एखादं रिझर्वेशन निघालं महिला आता हे महिला पन्नास टक्के केले आता त्यांना काय करणार तीन मध्ये कुठे घालणार चार पाहिजे ना दोघांना <laughs> <गेना> दोन दोन मागच्या वेळे मी मुख्यमंत्री नव्हतो अरे ठीक आहे ना आता ते पोहोला तर अरे बाबा आमची टीम चांगली काम करते व्यवस्थित चाललेलं आहे खूप चांगलं सरकारचं चा काम चालू आहे फिल्ड वर काम करणार सरकार आहे लोकांच्या दारी जाऊन काम करणार आहे घरी बसून काम करणार नाही फेसबुक लाईव्ह मी बोललो ना मग ते पुन्हा बोलत नाही कारण फिल्ड वर ग्राउंड रिअलिटी काय हे बघण्या बघून आम्ही काम करतोय आणि म्हणून आज आपण पाहतोय की त्याचे रिझल्ट आहे मध्ये नंबर वन राज्य स्वच्छतेमध्ये नंबर वन आज परदेशी गुंतवणुकीमध्ये नंबर वन सगळ्या ह्याच्यामध्ये मी सगळं सांगितलं तुम्हाला एक एक नंबर नंबर वन नंबर वन, वन कशामध्ये आहे आज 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 कालच कुठला दिल्लीचा आपला काय केंद्र सरकारची एज, एजन्सी आहे त्यांनी एक लाख कोटी परदेशी गुंतवणुकीचा काल आपला अहवाल दिला एफडीआयच्या बद्दल सगळ्यात जास्ती इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आपल्या राज्यात आहेत देशामध्ये त्यामुळे तुम्हाला सांगतो उद्या आम्ही जाणार आहे बाबा ऐका ऐका पवार साहेबांनी स्वतः पत्रही दिले पवार साहेबांनी माझ्याशी बोलले पण पण त्यांना आमचा कार्यक्रम असा हेक्टिक आहे की तिथून कार्यक्रम एक झाला की दुसरा दुसरा झाला की तिसरा तिसरा चौथा तिथून मग आम्ही जाणार आहोत अहमदाबादला त्यामुळे त्यांना सांगितलं आता आजच्या या दौऱ्यामध्ये शक्य होणार नाही पण पुढच्या दौऱ्यामध्ये नक्कीच शक्य होईल कोशिश तो, अरे भैया देखो अभी आप एक, एक मिनट जो खत लिखा उन्होंने अभी उनके बाजू में ही कार्यक्रम है जब मेरे घर के बाजू में कार्यक्रम होता है तो मैं बुलाऊंगा बुलाया है तो हमने उनको कहा है कि भैया अभी वो जो पूरा शेड्यूल जो है, है टाइट शेड्यूल है टाइट और हमको वहाँ से अहमदाबाद जाना तो इस बार नहीं जमेगा लेकिन अगली बार जब प्रायः